मिरजेत प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉ रियाज मुजावर यांच्या बिनटाक्याच्या शस्त्रक्रियेमुळे मिरज आरोग्य पंढरीच्या नावलौकिकात भर. तरुणाच्या पायाच्या धमनीद्वारे हृदयाची दोन छिद्र बंद करण्याची शस्त्रक्रिया यशस्वी, तरुणाला जीवनदान. अमान हुसेन मुल्ला, वय वर्ष 23, राहणार रत्नागिरी या तरुणाच्या हृदयातील दोन छिद्रे पायाच्या धमनीद्वारे बंद करण्याची बिनटाक्यांची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करून सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉ रियाज मुजावर यांनी तरुणाला जीवनदान दिलंय. अनावश्यक ओपन हार्ट सर्जरीपासूनचा धोका टळल्याने तरुण आणि त्याच्या नातेवाईकांनी डॉ रियाज मुजावर यांचे आभार मानले आहेत. तरुण विदेशात जाणार असल्याने त्याला फिटनेस सर्टिफिकेट पाहिजे असताना स्थानिक डॉक्टरांकडे तपासणी केल्यानंतर त्याच्या हृदयामध्ये 20 आणि 14 मिलीमीटरचे दोन छिद्र असल्याचं निष्पन्न झालं. नातेवाईकांनी खाजगी एका रुग्णालयात गेल्यानंतर ओपन हार्ट सर्जरीचा सल्ला दिला होता, पण नातेवाईकांनी डॉक्टर मुजावर यांच्याशी संपर्क साधला असता डॉक्टर रियाज मुजावर यांनी नातेवाईकांना धीर देऊन अनावश्यक ओपन हार्ट सर्जरीपेक्षा पायाच्या धमनीद्वारे दोन्ही छिद्रे बंद करण्याची शस्त्रक्रिया करण्याचा विश्वास दिला. तात्काळ मिरजेत बोलवून घेऊन भारतीय हॉस्पिटल येथे त्याला उपचारासाठी दाखल केलं. ओपन हार्ट सर्जरी न करता तरुणाच्या पायाच्या धमनीद्वारे हृदयापर्यंत मशीन टाकून दोन्ही छिद्र बंद करण्याची डॉक्टर रियाज मुजावर यांनी शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. शस्त्रक्रिया झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी रुग्ण चालू फिरू लागल्याने नातेवाईकांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. डॉक्टर रियाज मुजावर यांनी हृदयाच्या अत्यंत गुंतागुंतीच्या अनेक शस्त्रक्रिया करून रुग्णाला जीवनदान दिल्याने त्याच्यावर मिरज आरोग्य पंढरीच्या नावलौकिकात आणखीन भर पडत आहे.
मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, मिरज RN heart care येथे इंटरनॅशनल कार्डिओलॉजिस्ट आहे. अमन मुल्ला, वय वर्ष 23, हा मुलगा मला एक आठवड्यापूर्वी दाखवण्यात आला होता. त्यावेळी त्याच्या हृदयामध्ये मोठं छिद्र होतं आणि दोन जवळजवळ छिद्र होते. त्यामुळे ह्या मुलाला बाहेर ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला होता. पण सत्यसाई हॉस्पिटल इथल्या अनुभवानुसार इको केल्यानंतर असे लक्षात आले की मोठ्या प्रकारचं डिव्हाइस वापरून हे क्लोज करण्यात येईल. तर शुक्रवारी भारती विद्यापीठ मिरज येथे 32 मिलीमीटरचं ASD device वापरून हे ऑपरेशन विना टाक्याचे करण्यात आले. पायाच्या नळीतून छोटीशी पाईप घालून 32 मिलीमीटरचं छिद्र बंद करण्यात आले. आज हा मुलगा पूर्णपणे नॉर्मल असून चालू सुद्धा शकतो व त्याचं पुढचं आयुष्य पूर्णपणे नॉर्मल आहे. ह्याला फक्त एक रुपयाची एक गोळी फक्त पुढचे 6 महिने खायला लागेल. त्याच्या पुढच्या आयुष्यामध्ये कुठलाही त्याचा त्रास होणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Miraj.